नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी सागरिता अफसर पुन्हा घेऊन आलो तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट, अशी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नुकतीच. शिक्षक भरती करणाऱ्या विद्यार्थी आणि ती पात्रता धारण असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, शिक्षक वर्गांसाठी नक्कीच ही एक महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. जिल्हा परिषद कोल्हापूर भरती 2025 यामध्ये क्रीडा प्रशिक्षक या पदासाठी नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ थ्रू आपण त्या जाहिरातीचा संपूर्ण डाटा तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. जे कोणी पात्र विद्यार्थी असेल नक्कीच त्यांच्या दृष्टीने ही महत्त्वाची बातमी असणार आहे. व्हिडिओला नवीन असाल, पहिल्यांदाच लाईव्ह सेशन पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघा, तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे शिक्षक पात्रता परीक्षा जी नुकतीच नोव्हेंबर महिन्यामध्ये होऊ घातलेली आहे, शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची आणि अनिवार्य असणारी परीक्षा, याच्या परिपूर्ण तयारीसाठी Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास गुरुवर्य 1.0 बॅच, ज्यामध्ये तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 चं पूर्णतः मार्गदर्शन केलं जाईल. तुम्हाला अध्यापन करणारे महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम असेल, जी पूर्णतः TET qualified असणारी, वेल एज्युकेटेड, वेल एक्सपिरियन्स्ड असणारी ही फॅकल्टी आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना किंवा शिक्षक वर्गांना बॅच जॉईन करायची आहे, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचे आणि सर्व माहितीची पूर्तता करायची. नुकतीच प्रसिद्ध झालेली जाहिरात, त्यामध्ये असणारी विविध पदं सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. जिल्हा परिषद कोल्हापूर भरती 2025 यामध्ये पद कोणकोणती आहेत? खो खो प्रमुख क्रीडा प्रशिक्षक, कुस्ती प्रमुख क्रीडा प्रशिक्षक, कबड्डी प्रमुख क्रीडा प्रशिक्षक, कबड्डी सहाय्यक क्रीडा प्रशिक्षक, मैदानी सहाय्यक प्रशिक्षक, रेक्टर महिला, रेक्टर पुरुष, रग्बी क्रीडा प्रशिक्षक. बघा, खूप इव्हेंट मधल्या असणाऱ्या प्रशिक्षक पदाची ही जाहिरात आहे. दरमहा मानधन 10,000 ते 20,000 पर्यंत असणारे. नोकरीचं ठिकाण कोल्हापूर, राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन व निवासी क्रीडा प्रशाला, शिंगणापूर, चंबुकडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. आवेदन तारीख म्हणजे आवेदन कशा पद्धतीने करू शकता, ऍप्लिकेशन ऑफलाईन पद्धतीने. अर्ज करण्याची प्रक्रिया शेवटची तारीख आहे 13 ऑक्टोबर 2025, बरोबर. अर्ज करण्याचा पत्ता दिलेला आहे शिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कार्यालय, कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. आता प्रत्यक्षात प्रसिद्ध झालेली जाहिरात बघूयात, त्याद्वारे तुम्हाला सगळ्या गोष्टी निष्पन्न होऊन जातील. अर्ज प्रक्रिया असेल किंवा कशा पद्धतीने अर्ज कारवाई करायची आहे या पद्धतीने.
जिल्हा परिषद कोल्हापूर संचलित राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन निवासी क्रीडा प्रशाला, शिंगणापूर, तालुका करवीरकडे. आता याची जी भरती जाहिरात आहे, संपूर्ण डिटेल स्क्रीनवरती दिसत आहेत तुम्हाला. यामध्ये विविध पद, जिल्हा परिषद कोल्हापूर संचलित राजर्षी शाहू छत्रपती विद्यानिकेतन व निवासी क्रीडा प्रशाला यामध्ये निव्वळ 11 महिन्यासाठी कंत्राटी पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावरती खो खो, कुस्ती, मैदान सहाय्यक, रग्बी प्रशिक्षक, कनिष्ठ लिपिक, बघा खूप सारी पदं आहेत. त्यामध्ये जाहिरात दिनांक, प्रसिद्ध झालेली दिनांक आहे 26/9/2025 आणि शेवटची अर्जाची लास्ट डेट आहे 13/10/2025. आता आपण थोडक्यात माहिती घेऊयात, क्वालिफिकेशन काय असणार आहे आणि मानधन कशा पद्धतीचं असणार आहे. खो खो प्रमुख क्रीडा प्रशिक्षक, ज्यामध्ये NIS kho kho खेळ पदविका प्राप्त, 3 वर्ष प्रशिक्षणाचा अनुभव, BPEd, MPEd, kho kho खेळातील मान्यता प्राप्त स्पर्धेमध्ये राष्ट्रीय पदक विजेता खेळाडू आणि 3 वर्षे खो खो खेळाडू प्रशिक्षणाचा अनुभव असणे आवश्यक आहे. नक्कीच त्या अनुभवाचा तिथं तुम्हाला फायदा होणार आहे. मानधन तिथं दिलेलं आहे 20,000 रुपये. कुस्ती प्रमुख क्रीडा प्रशिक्षक, यामध्ये तुम्हाला दिसतंय कुस्ती खेळामध्ये पदविका प्राप्त व 3 वर्ष प्रशिक्षणाचा अनुभव, BPEd, MPEd, कुस्ती खेळातील मान्यता प्राप्त स्पर्धेतील राष्ट्रीय पदक विजेता खेळाडू आणि 3 वर्ष कुस्ती खेळाचा प्रशिक्षणाचा अनुभव. मासिक मानधन आहे 20,000. बाकी आता कबड्डीचे अगदी त्याच पद्धतीने, कबड्डी सहाय्यक मध्ये सुद्धा अगदी त्याच पद्धतीने मैदानी सहाय्यक प्रशिक्षक, यामध्ये NIS मैदानी स्पर्धा प्रशिक्षक पदविका प्राप्त 3 वर्ष, BPEd असेल, MPEd असेल, बरोबर. रेक्टर मध्ये बघा MSW आवश्यक पाहिजे, BPEd असल्यास प्राधान्य दिलं जाईल. रेक्टर पुरुष मध्ये MSW आवश्यक, BPEd असल्यास प्राधान्य आणि इथं मानधन दिलंय 12,000 रुपये. रग्बी क्रीडा प्रशिक्षक BPEd असणं अपेक्षित, MPEd, NIS rugby खेळ पदविका किंवा वर्ल्ड रग्बी परीक्षा पास असेल तर आंतरराष्ट्रीय वरिष्ठ खेळाडू तसे 3 वर्ष प्रशिक्षक अनुभव, 10,000 मानधनावरती असणारे हे. बाकी सगळ्या अटी शर्ती तुम्हाला जेवढ्या काय आहेत त्या संपूर्ण या थ्रू तुम्हाला वाचता येतील, अभ्यासता येतील. जे कोणीही पदविका असेल, अर्हता असेल, धारण केलेली असेल त्यांनी लवकरात लवकर अर्ज या तुम्हाला अगोदर सांगितलेल्या पत्त्यावरती करायचा आहे, जेणेकरून त्या पदावरती एका कंत्राटी स्वरूपाच्या 11 महिने तत्वावरती तुमची निवड केली जाऊ शकते. आसपास असणाऱ्यांसाठी फायदा होईल तुम्हाला त्या अनुभवाचा, कारण कुठे एखाद्या ठिकाणी घेतलेल्या अनुभवाचा फायदा तुम्हाला अनेक ठिकाणी होतो. नक्कीच अनुभव म्हणून तुम्हाला पुढे याच्यामध्येही तुम्हाला समजा कार्यकाळ वाढवला किंवा नंतर एखादी परत एकदा त्याचा कार्यकाळ वाढवला तर तुम्हाला प्राधान्य हेही राहू शकतं. त्याच्यामुळे नक्की दृष्टिकोन त्यांचा कशा पद्धतीने आहे ते लक्षात येईल. आता यामध्ये एक खाली दिलेला आहे लहान कुटुंबाचा प्रतिज्ञापत्राचा फॉर्म सुद्धा दिलेला आहे की जो अर्ज करण्यासाठी आवश्यक लागेल. पुढं पदासाठी जे तुम्हाला अर्ज प्रक्रिया करायची आहे त्याचा फॉर्मॅट सुद्धा या PDF मध्ये दिलेला आहे, कशा पद्धतीने फॉर्म तुम्ही भरू शकता. बाकी सर्व डिटेल्स आहेत तुम्हाला, बरोबर. यामध्ये तुम्हाला अर्ज प्रक्रियेच्या सर्व डिटेल्स दिल्या गेलेल्या आहेत, त्यासाठी PDF download करून घ्या, अर्जाचा फॉर्मॅट समजून घ्या, नक्कीच तुम्हाला या पदावरती काम करण्याची संधी उपलब्ध होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, जे कोणी अर्हता धारण असेल या विद्यार्थ्यांना नक्कीच या संधीचा फायदा होईल. चला मित्रांनो, मी सागर सर तुमची रजा घेतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.